श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण किलक स्तोत्रम आणि रात्री सुक्तमचं पठण बघणार आहोत. अथ किलकस्तोत्रम. ओम अस्य श्री किलकमंत्रस्य शिवऋषी अनुष्टुपछंदा श्री महासरस्वती देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वने जपे विनियोगः. ओम नमः चंडिकाय. मार्कंडी उवाच. ओम विशुद्ध ज्ञानदेहाय त्रिवेद्य दिव्यलोचना श्रेयप्राप्तिनिमित्ताय नमो सौभार्धधारिणे. अभिकिलकासवे हे महास्तोत्र कळोपुरे मंत्रसिद्धितया पाठी कल्याण प्राप्ती साधका उच्चाटनादि सिद्धीसी दुर्लभ वस्तू लाभण्या सप्तशती स्तोत्र ऐसे देवी सिद्ध्यर्थ देतसे. न मंत्र नौषध तंत्र नको साधना आणखी जपाविन फळा येती सर्व उच्चटनादि सिद्धी अन्यत्र मंत्राणे थोर सप्तशती तरी उत्तर लोकशंकेशी दे भगवान शंकर. सप्तशती स्तोत्र ऐसे एकची जपता पुरे समाप्ती नसे तत्पुण्या गुप्त ठेवी महेश्वर. कृष्ण पक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी पाहुनी सप्तशती मंत्र जपे देवी संतुष्ट त्यागुणे देवीसी सर्व पाहुनी प्रसाद सेवने तिचा. किलकनाम या कर्मा शिव प्रोक्त सुमंत्र हे कैसे किलक साधुनी वाचे सप्तशती सदा पार्षद तो देवीचा सिद्ध गंधर्व होतसे. संसारी भयना कोठे सर्वत्र फिरता मही अपमृत्यू चुके त्याचा मोक्ष त्याचा त्याला मरोणिया. किलक निष्किलीन हे जाणूनी पाठ हा बरा दोष न राहती कोणी फळे सप्तशती तया. सौभाग्यादी स्त्रियांमध्ये हा संतोष देवीचा हितकारी स्तोत्र ऐसे करा पाठ निरंतर. मंदस्वरे स्वल्प प्राप्ती पूर्णता उच्च गायनी उच्च स्वरे करावा हा पाठ सप्तशती सदा. ऐश्वर्यजिची पावे सौभाग्य आरोग्य संपदा शत्रुहानी मोक्ष सिद्धी तिला का भुलती जन. श्री देव्या किलकस्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु. ओम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. रात्री सुक्त. ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मास्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेम लावणी महामाया सवी अशी. ब्रह्मा उवाच. तू स्वाहा तू स्वदा देवी वषटकार स्वरात्मिका सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदुरूप अर्धमात्रा अनुचार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वांची कल्पाती ग्रास सीजना उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये संहार रूपे कल्पांतरी सृष्टी रूपे जगन्मये. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी प्रकृती तुझ सर्वांची गुणत्रय विभाविनी. कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुणा तू श्री तू ईश्वरी रीम तू तू बुद्धिबोध लक्षणा लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडगधारिणी शूलिनी गदिनी घोरा शंकिनी चक्रिनी तथा चापशरधरे देवी भूषंडी परिगायुधा.
सौम्य सौम्य तो रामाजी तू सौम्याती सुंदर, परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी. सत्या सत्यात जी शक्ती तीच तूच सर्व रूपिणी. सर्व शक्तेस्तवायाशी स्तोत्र होईल थोडके. सृष्टी पालक संहारता निद्राधीन तुझ्या गुणे. नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णूशी मायतू. शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा. सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा ही योग्य जे अमी. तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती. करावे मोहित यासी दुर्धर्षु मधुकैटभा. जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर. उपजो बुद्धी विष्णूशी मारावे दैत्य द्रोण हे. रात्री सूक्त श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.